वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. ही देशाची निवडणूक असून देशाचा पंतप्रधान ठरवणारी निवडणूक आहे. यामुळे शेवटचा मतदार महत्त्वाचा आहे. त्यापर्यंत पंतप्रधान मोदींचं कार्य पोहोचवा, असं आवाहन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. पंतप्रधान मोदींनी राबवलेल्या योजनेचा लाभ सर्व घटकांना झाला आहे. यामुळे देशातील लोकांच्या मनात मोदीच आहेत. आपल्याला फक्त मतदाराला मतदान केंद्रापर्यंत पोहोचवायचं आहे, असं त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना सांगितलंय. ते कर्जत येथील गावभेट दौऱ्यादरम्यान बोलत होते. अहिल्यादेवीनगर लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असताना महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी आपल्या प्रचाराची गती वाढवली आहे. गावोगावी भेटी देऊन ते लोकांना देशाचा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच योग्य पर्याय असल्याचं मतदारांना समजावून सांगत आहेत. विकास कामांच्या मुद्द्यावर त्यांनी आपल्या प्रचारात कायम ठेवला आहे. कर्जत तालुक्यातील माळंदी येथील गावात महायुतीच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांच्यासह आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि इतर प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना खासदार विखे म्हणाले की सदरची निवडणूक विरोधकांनी अतिशय खालच्या पातळीवर आणली आहे. विकास कामाव्यतिरिक्त इतर सर्व मुद्द्यांवर ते काम करत आहेत, कारण त्यांच्याकडे सांगायला काहीच नाही. केवळ आरोप करून निवडणुकीत प्रसिद्धी मिळवायचं काम त्यांनी चालवलं आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Karjat. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.